पक्षातल्या मंत्र्याला आणि पालकमंत्र्याला तुम्ही फक्त साहेब पाहणी दौरे करताय तीन तीन आमदार घेऊन पाहणी दौरे किती दिवस करायचे कि साहेब आज पावसाळा संपत आला ना सोयाबीन ते जे काही पीक आहेत तुम्ही सुद्धा शेतकरी आहेत बरोबर आणि संवेदनशील माणूस आहेत तुम्ही आम्ही तुमचा आदर करतो पण हे तुमच्याकडून शेतकऱ्यांना अपेक्षित नाही आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीनं शेतकरी सेनेच्या वतीनं तुम्हाला निवेदन देतोय की तुम्ही आज डीप्यूडीसी मध्ये तात्काळ मदत जाहीर करा शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट अनुदान द्या आणि जे काय मदत तुम्हाला करता येईल ती मदत करा आणि दुसरा विषय मासाहेब मीनाताई ठाकरेच्या पुतळ्याची विडंबना झालेली आहे हे मुख्यमंत्री साहेबांना निवेदन आपल्या मार्फत तर त्यांना तात्काळ अटक कारवाई करा, कार हो करा। आणि तुमच्या पाया पडतो साहेब फक्त कहाणी दौऱ्या करू नका साहेब प्लीज पाहिलं नाही नाही सगळं पंचनामे झाले तलाठी मंडळ अधिकारी तहसीलदार सगळं फिरून झालं साहेब शेतकरी आता साहेब पंचनामे वाढले आम्ही आम्ही आता शेतकऱ्याच्या बांधावर जायचं म्हटलं शेतकरी पायातलं खेटर घालून मारायचं तयारी ते साहेब कारण मी ते चाललेत पाहिलेत बांधावर चाललेत फोटो काढायला ते शेतकऱ्यांना कटाळ आलाय फोटो सेशन सुरू आहे साहेब ठीक साहेब आज डीप्यूटीसी मध्ये काहीतरी साहेब जाहीर करा डेप्युटीशी नाही डिक्लेअर होत शासनातच नाही काहीतरी करा साहेब तुम्ही मंत्री आहेत पालकमंत्री आहेत काहीतरी करा शब्द शेतकऱ्याला कर। जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे एक वेळा